फटाक्यांसारखा आवाज करणाऱ्या बुलेट आणि वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांविरोधात जिल्हा पोलीस प्रशासनाने धडक कारवाई हाती घेतली आहे. त्यात कर्णकर्कश शंभरहून अधिक सायलेन्सर स्क्रॅप करत त्यावर रोड रोलर फिरवून चक्काचूर करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. बुलेटचा सायलेन्सर बदलून फटाक्यांसारखा मोठा आवाज करत ध्वनी प्रदूषण करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाईचा आदेश पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिला. नंतर काही दिवसांपासून शहर वाहतूक पोलिसांनी अशा वाहन चालकांवर कारवाई सुरू केली. मॉडिफाईड सायलेन्सर शहर वाहतूक शाखेत जमा केले. त्या रस्त्यावर रांगेत मांडून त्यावर रोड रोलर फिरवून या सायलेन्सरचा चक्काचूर करण्यात आला आहे.
पण असे निदर्शनास आलेलं आहे की अ, भरपूर यंगस्टर्स आपल्या गाड्यांमध्ये मॉडिफिकेशन करून, बुलेटमध्ये मॉडिफिकेशन करून मोठ्या प्रमाणामध्ये आवाज करत शहरामध्ये फिरत असतात. त्या अनुषंगाने आपण एक विशेष मोहीम इथे घेतलेली आहे आणि शंभरच्या वर असे सायलेन्सर लावलेले जे वाहन आहेत त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे सायलेन्सर काढून आज आपण बुलडोझरमार्फत तीन लाखाचा मुद्देमाल आज इथे अ, नष्ट केलेला आहे, जेणेकरून समाजामध्ये हा मेसेज जावा की असे कोणतेही मॉडिफिकेशन करू नये आणि नॉईज पोल्युशन देखील करू नये आणि समाजामध्ये दहशत माजवण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. या अनुषंगाने मुद्दामून सार्वजनिक ठिकाणी आपण असं अ, हे केलेलं आहे काम.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.